आज गोंदोशीला जोडणारा थोडासा रस्ता राहिला होता, त्याच्या आधी मी हा रस्ता पूर्ण केला होता आणि घोटीजवळ काही रस्ता राहिला होता, तर दोन्ही मिळून मला वाटतं 50 एक लाख रुपये टाकून त्या रस्त्याचं काम आज सुरू होतं आहे. आणि कामं दर्जेदार, माझी सगळीच कामं दर्जेदार आहेत आणि तुम्हाला माहीत आहे, जी साईड पट्ट्या भरणार नाही किंवा ज्यांची निकृष्ट काम होईल त्याच्यावरती कारवाईचे आदेश मी दिलेले आहेत. हे काम पूर्णत्वाला जाते. इथं श्रीकृष्ण मंदिरासाठी पण तिथं सभामंडपाला आपण 25 लाख देतोय आणि वांजूळ शेतकडे जाणारा रस्ता आहे तो पण करतोय. जवळजवळ मुळा खोऱ्यातील बरेचसे 80% रस्ते आपण कव्हर केलेत. प्रवरा पट्ट्यातीलही जवळजवळ 70-80% रस्ते आता कव्हर होणार आहेत आणि आढळा परिसरातही जवळजवळ 90-95% रस्ते कव्हर होणार आहेत. फक्त लोकांना मे महिन्यापर्यंत वाट पाहावी लागेल, पण ही सगळी कामं खूप गतीने होणार आहे. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते आणि लाईट ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करतोय मी. माणूस जन्माला आल्यापासून तर तो त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जे काही मला काम करता येईल, ती सिस्टीम जी उभी करता येईल, तर त्यासाठी माझा नक्की प्रयत्न आहे. मग त्याच्यात दवाखाना आहे, शाळा आहे, बाकी गावातली सभागृह आहे, पाण्याच्या योजना आहे, शैक्षणिक गुणवत्ता शाळांची वाढवणं आहे, अजून हाताला काम देण्यासाठी MIDCचा माझा प्रयत्न असणार आहे, पर्यटनातून बाकीचा रोजगार, असं सगळं काम करत करत आपल्याला पुढं जायचं आहे. तुम्ही सगळेजण माझ्याबरोबर आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.